मानाचा जय बाळूमामा मित्रांनो. तर बाळूमामाच्या आशिर्वादानं मित्रांनो मला मुलगा झालेला आहे. तुम्ही बघू शकता हो काय झोपलाय आता आणि दवाखान्यात आलोय मित्रांनो. रोजच दवाखान्यात आहे, काम पण चालू आहे ते आपली. तर मित्रांनो आपल्या भरपूर इच्छा बाळूमामाने पूर्ण केल्या त्या.
आता पाच शिवाय काय खायचं? पाच वाजता चहा बिस्किट खायचं.
तर बाळूमामा जगातील एकमेव देव असा आहे ती ती भक्ताच्या इच्छा पूर्ण करते ती. आंधळ्याला डोळा, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा, निपुत्र्याला पुत्र देण्याचं काम ही बाळूमामा करते ती. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला कुठलं पण दुःख संकट परेशानी येऊ द्या, तुम्ही डायरेक्ट बाळूमामाच्या तळाची वाट धरा आणि बाळूमामाची सेवा करा, बाळूमामाची भक्ती करा. तुम्हाला आयुष्यात कुठलं अडचण पण येणार नाही आणि दुःख पण येणार नाही. आणि माणसाला जास्त दुःख आलं की मग मा बाळूमामाची वाट धरते माणूस. असं करू नका, मामांची कायम भक्ती करा, कायम सेवा करा. आयुष्यात तुम्हाला ज्या गोष्टी नाहीत त्यासुद्धा गोष्टी भेटणार. आपला शब्द आहे, संपूर्ण जगात शब्द आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं माझा मुलगा आहे मित्रांनो. आणि हो का, ही आमची बायको आहे. जय बाळूमामा. हो का, इकडे आमची सासूबाई, इकडे आमची मम्मी आहे बघा, जेवायला लागली ती. मित्रांनो आपण लय खुश आहे. हे सगळं आपलं बा बाळूमामाच्या आशीर्वादानं आपलं एक नंबर चाललेला आहे. तुम्ही पण मामांची भक्ती सेवा केली तर तुम्हाला पण आयुष्यात ज्या गोष्टी नाहीत त्या भेटणार आहे त्या. खरंच मित्रांनो मेंढी माऊली सेवा करा, बाकी काय सुद्धा करू नका. कुठल्या देवऋषाला एक रुपये तुम्हाला गरज नाही आणि ह्या देवाला एक रुपया द्यायची गरज नाही, फक्त सेवेची गरज आहे, फक्त सेवा करा. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे मुलगा रविवारी झालेला आहे. बाळूमामांचा वार आहे रविवार. आणि माझी खूप इच्छा होती रविवारचा मुलगा झाला पाहिजे. आणि मित्रांनो माझ्या मामाने माझी इच्छा पूर्ण केली, बरोबर रविवारीच पहाटेचा मुलगा मला प्राप्त झाला. म्हणजे ही मामांची ताकद आहे, बाळूमामाच्या सेवेची ताकद आहे. फक्त सेवा करा मेंढी माऊलीची, मामाची भक्ती करा. मानाचा जय बाळूमामा.